राधास्वामी. राधास्वामी म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आज असं म्हणण्यामागचं कारण एक वेगळं आहे. नेहमी आपण म्हणत असतो किंवा जे ज्योतिषी असतात ते प्रत्येक जण म्हणतात गुरुची दृष्टी 5, 7, 9 म्हणजे गुरुची दृष्टी. बरं, गुरुची दृष्टी कशी असते खरंच तुम्हाला जर ती समजून घ्यायची असेल, राधास्वामीचा जिथे जिथे सत्संग असतो किंवा डेरा असतो तिथे जा. तिथे ते त्यांचे जे गुरु असतात त्यांची दृष्टी बघा. दृष्टी टाकण्याची एक थोडस वेगळ्या अँगलने बघा. रोजच्या जीवनापेक्षा ज्योतिषशास्त्राने म्हणा किंवा युनिव्हर्सचा जो मेसेज असतो त्यानुसार बघा. 5वी, 7वी आणि 9वी दृष्टी आणि खरंच तिथं योग्य प्रकारे समजल्या जाईल अशा प्रकारे त्या गुरूंची दृष्टी दिसते. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की एखादा गुरु असेल किंवा प्रवचनकार असेल तर आपण काय करतो, तिथे त्यांच्या जागेवर जाऊन त्यांना नतमस्तक होतो, नमस्कार करतो, पाया पडतो, आशीर्वाद घेतो. पण खरंच गुरुची दृष्टी कशी काम करते आणि गुरुची दृष्टी कशी करायला हवी याचं छान उदाहरण म्हणजे राधास्वामी सत्संगमध्ये आहे. मी आत्ताच तिथे जाऊन आले आणि खरंच खूप सुंदर अनुभव होता. गुरु काय सांगतात, बाबाजी काय सांगतात की फक्त तुम्ही सिमरन करा आणि भजन करा. सिमरन, भजन, कीर्तन एवढं करा आणि तुमची दृष्टी बघा. तिथे तुम्हाला गुरुजवळ जायची वेळ नाहीये किंवा तुम्हाला कोणत्या देवाजवळ जायची वेळ येणार नाही. तिथे गुरु स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांची दृष्टी टाकतात. आवश्यक नाही की तुम्ही गुरु जवळ बसा, गुरुच्या अगदी नजरेला नजर येईल अशा ठिकाणी बसलात म्हणजे तुम्हाला आशीर्वाद भेटेल, यातही नाहीये. तुम्ही सिमरन करा, भजन करा, योग्य वेळी करा आणि त्यानंतर ज्यावेळेस ते बाबाजी तिथून आपल्या जागेवर म्हणजे तुम्ही आहात तिथेच बसायला सांगितलं जातं आणि ते स्वतः चक्कर मारतात, स्वतः चालत चालत तुम्हाला आशीर्वाद देतात आणि आशीर्वाद म्हणजेच त्यांच्या दृष्टीने आशीर्वाद दिलेला असतो. आपलं जर खरंच तेवढी उपासना असेल तर नक्कीच त्यांची दृष्टी आपल्यापर्यंत पोहोचते, हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. अभ्यास करायचा असेल तुम्हाला तर नक्कीच एक वेळेस तुम्ही जा, डेऱ्यामध्ये जा, जिथे सत्संग असेल तिथे जा आणि अनुभव घ्या. राधा स्वामी.